मित्रांनो नमस्कार. शेतकरी आणि लाडक्या महिलांना सरकारने निवडणुकीपूर्वी कोणकोणती आश्वासने दिलती ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, यंदाच्या महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये सर्वात जास्त उत्सुकता होती ती म्हणजे शेतकरी कर्जमाफी आणि लाडक्या महिलांसाठी सरकार काय घोषणा करणार याची. म्हणजे लाडक्या महिलांचा जो हप्ता 1500 रुपये होता तो आश्वासनाप्रमाणे 21 रुपये होणार का याची देखील अपेक्षा होती. मात्र असं काही झालं नाही. महायुती सरकारने शेतकरी आणि लाडकी बहीण योजना यांच्या अनुषंगाने मोठमोठ्या घोषणा केल्या. यामध्ये आम्हाला निवडून द्या, आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, तसेच लाडकी बहीण योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करू अशा प्रकारे वक्तव्य केले. शेतकऱ्यांना तसेच लाडक्या महिलांना मोठमोठी आश्वासने दिली. यामध्ये राज्याची आर्थिक स्थिती पाहता आणि गेल्या काही महिन्यातील बातम्यांवरून राज्यातील एकूण आर्थिक स्थितीचा अंदाज आला होता. तरीसुद्धा सरकारने मोठे मोठे घोषणा करण्याची गरज नव्हती. ज्या गोष्टी खरंच शक्य आहे त्याच त्यांनी जाहीरनाम्यामध्ये घोषित करणे गरजेचे होते. सरकार कर्जमाफी करणार यामुळे शेतकऱ्यांनी देखील जिल्हा बँकेचे कर्ज भरले नाही. मुळात 2 वर्षापासून शेतकरी हे कर्जबाजारी आहेत. यामध्ये सरकारच्या या पोकळ घोषणांमुळे आणखीनच भर पडली. यामध्ये सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सुरू केलेल्या वेगवेगळ्या योजना शासनाने एकतर बंद केल्या किंवा त्यांना कात्री लावली. एकतर यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे देखील पगार या योजनेमुळे रखडले जाऊ लागले आहेत. लाडकी बहीण योजना सुरू करताना देखील या योजनेचा सखोल अभ्यास होणे गरजेचे होते, तसं मात्र झालं नाही. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अनावधानाने त्या योजनेचा पुढील काळात काय परिणाम होईल या गोष्टीचा विचार न करता त्या योजना सुरू केल्या. यामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस लाभार्थ्यांच्या खात्यावर देखील हे पैसे जमा करण्यात आले. कित्येक पुरुष लाभार्थ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचे दिसून आले आहे. यामुळे पैशांचा मोठ्या प्रमाणावर चोराडा झाला. या सर्व गोष्टीला जबाबदार कोण? हे पैसे राज्याच्या तिजोरीत फुकट आलेत का, असे प्रश्न निर्माण होतात. यावर अधिवेशनामध्ये विरोधी पक्षांनी आवाज उठवण्याचे काम केले. मात्र प्रश्न एक विचारला तर सरकारमधील मंत्री दुसरंच कोणतं तरी उत्तर देऊन मोकळे झाल्याचे दिसून आले आहे. हा सर्व प्रकार सरकारच्या लक्षात आल्यावर लाडकी बहीण योजनेमध्ये निर्बंध लादले जाऊ लागले. हे सर्व नियम घोषणा चालू व्हायच्या वेळेतच व्हायला हवे होते, मात्र तसं काही झालं नाही. उलट ज्या योजना राबवणं सरकारला शक्य नाही देखील योजनांची घोषणा राज्य सरकारने केली. काही योजना अजून कागदावरच अस्तित्वात आहेत. काही मंत्र्यांनी आपल्याला काय करायचंय, नुसतं बोलून जायचंय अशा प्रकारे वक्तव्य केली. म्हणजेच हे सरकार खरंच शेतकरी हितासाठी बनलंय का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. यामुळे अनेक ज्या खरंच योजना हव्या आहेत त्या बंद कराव्या लागतील. अर्थसंकल्पावरून थेट भाजपचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी देखील सरकारला घरचा आहेर दिला.
माझी मागणी आहे, अरे डेअरिंग करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी? अध्यक्ष महाराज, ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे आणि मी हे सांगू शकतो काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे 20,000 कोटी. 2023-24 मध्ये वेतनावरचा खर्च 1,42,718 कोटी होता. आता 25-26 मध्ये किती वाढ केली? 1,72,760 कोटी. निवृत्ती वेतनात किती वाढ झाली 2 वर्षात? 13,565 कोटी. तर एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण 29,881 कोटीची वाढ देतो. वाढ देताना तिजोरीत, ठीक आहे, तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज, आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही काही योग्य भूमिका होणार नाही.